श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 31वा. कृष्णागर राजपुत्राची कथा आणि त्याची तपश्चर्या. कामविकारवश होऊन कृष्णागरा सापत्न मातेने बोलावून नेले, पण तो तिला झिडकारून निघून गेल्यानंतर तिला पश्चाताप होऊन ती जीव देण्यास तयार झाली. परंतु तिच्या दासीने तिला सांगितले की तुला जीवाचा घात करण्याचे काही कारण नाही. ज्याप्रमाणे ईश्वरी संकेत असेल त्याप्रमाणे घडून येईल, ते कधी चुकावायचे नाही. आता तू झाल्या गोष्टीची खंत करू नको, स्वस्थ जाऊन नीच. राजा शिकार येऊन आल्यानंतर तुझ्या महालात येईल तेव्हा तू उठूच नको. मग तो तुला जागी करून निजण्याचे कारण विचारेल, तेव्हा तू रडून आकांत कर व मी आता आपला जीव ठेवू इच्छित नाही म्हणून सांग. जर अब्रू जाऊ लागली तर जगून काय करायचे आहे असे तू राजा सांगून रडू लागलीस म्हणजे तो तुला काय झाले आहे ते सांगण्यासाठी आग्रह करेल. तेव्हा तू त्यास सांग की तुमचा मुलगा कृष्णागर याने माझ्या मंदिरात येऊन मजवर बलात्कार करावयाचा घाट घातला होता, पण मी त्यास बळी पडले नाही. यास्तव आपणास हेच सांगावयाचे आहे की आपल्या मागे असे अनुचित कर्म घडणार असेल तर मला जगून तरी काय करावयाचे आहे. असे भाषण ऐकून राजास क्रोध आला. म्हणजे तो सहजच मुलगा बिलगा मनात न आणता ताबडतोब त्यास ठार मारून टाकेल. मग तू निर्भय होऊन आनंदाने खुशाल राहा, अशी युक्ती सांगून दासी निघून गेली. त्याप्रमाणे भुजावंती सुवर्ण मंचकावर निजली. तिने अन्न, उदक, स्नान वगैरे सर्व सोडून दिल्याचा बहाणा केला. अंगावरील दागदागिने सर्व टाकून दिले. थोड्या वेळाने शशांक राजा शिकारीहून आला. नेहमीप्रमाणे भुजावंती
श्री गुरुदेव
म्हणून राजाने दासी तेव्हा ती म्हणाली, राणीला काय दुःख झाले आहे हे तिने सांगितले नाही, पण ती मंचकावर स्वस्थ निजली आहे.
श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 31. कृष्णागर राजपुत्राची कथा आणि त्याची
तपश्चर्या. याप्रमाणे दासीने सांगता राजा भुजावंतीच्या महालात गेला.
काम विकार वश होऊन कृष्णागरा सापत्न मातेने बोलावून ती पलंगावर
तेथे पूर्वी संकेत ठरल्याप्रमाणे पण तो तिला झिडकारून निघून गेल्यानंतर तिला पश्चाताप ती जीव देण्यास तयार परंतु तिच्या दासीने तिला सांगितले तिचा जीवाचा घात करण्याचे काही कारण ज्याप्रमाणे ईश्वरी संकेत असेल त्याप्रमाणे घडून येईल.
राजाने तिला निजण्याचे कारण विचारले असता ते काहीच उत्तर न देता त्यावेळी राजास तुला जीवाचा त्याने तिला पोटाशी धरले. हात विचारू लागला. राजा म्हणाला, तू माझी
प्रिय पत्नी असता इतके दुःख होण्याजोगा झाल्या गोष्टीची खंत करू नको.
आता तुला कोणी त्रास
तसे असल्यास सांग.
स्वस्थ जाऊन नीच.
मात्र राजा शिकार येऊन आल्यानंतर तुझ्या महालात तेव्हा तू उठूच नको.
मग तो कोण का असेना, त्याची मी काय अवस्था करून टाकतो ती.
अगे, तू माझी पट्टराणी.
मग तो तुला जागी करून निजण्याचे कारण विचारेल.
असे असता तुझकडे वाकडी नजर करण्याला कोणाची शक्ती झाली नाव सांग की त्याच वेळेस मारून टाकतो.
तेव्हा तू रडून आकांत व मी आता आपला जीव ठेवू इच्छित नाही म्हणून सांग.
जर अब्रू जाऊ लागली तर जगून काय करायचे आहे असे तू राजा सांगून रडू लागलीस म्हणजे तो तुला काय झाले आहे ते सांगण्यासाठी आग्रह करेल.
राजाने असे क्रोधात्मक भाषण ऐकल्यानंतर भुजावंतीस किंचित संतोष झाला. मग तिने सांगितले की तुमच्या मुलाची बुद्धी भ्रष्ट झाली आहे.
तेव्हा तू त्यास सांग की तुमचा मुलगा याने माझ्या मंदिरात येऊन मजवर बलात्कार करावयाचा
खचित माजला आहे. तुम्ही कोणी नाही पाहून तो माझ्या महालात आला व माझा हात धरून मजवर बलात्कार करावयास
पण मी त्यास बळी पडले नाही.
माझी कामशांती असे तो मनात
यास्तव आपणास हेच सांगावयाचे आहे की आपल्या मागे असे अनुचित कर्म घडणार असेल तर मला जगून तरी काय करावयाचे?
संदेश म्हणाला तो माझा हात धरून एकीकडे घेऊन जाऊ लागला.
असे भाषण ऐकून राजास क्रोध आला.
त्यावेळी तो कामातून झाला असे मी ओळखून त्याच्या हातातून निसटले व पळत पळत दुसऱ्या महालात गेले.
म्हणजे तो सहजच मुलगा बिलगा मनात न आणता ताबडतोब त्यास ठार मारून टाकले. मग तो निर्भय होऊन आनंदाने खुश अशी युक्ती सांगून दासी निघून गेली.
तेव्हा माझी जी अवस्था झाली ती सांगता पुरवत नाही. चालताना पडले देखील.
त्याप्रमाणे भुजावंती सुवर्ण मंचकावर निजली.
तशीच पळाले. एकदाची जेमतेम महालात आले आणि घेतले दार लावून.
तिने अन्न, उदक, स्नान वगैरे सर्व सोडून दिल्याचा बहाणा अंगावरील दागदागिने सर्व टाकून दिले.
तेव्हा त्याचा इलाज चालेनासा होऊन तो निघून गेला. आपण नसले म्हणजे मजवर असले प्रसंग गुजरला.
थोड्या वेळाने शशांक राजा शिकारीहून आला.
यास्तव आता मी आपला जीव देते. म्हणजे एकदाची या
नेहमीप्रमाणे श्री गुरुदेव दत्त.
आपला एकदा
श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 31वा.
म्हणून हा वेळ पर्यंत तशीच ते दुःख सहन करून मोठमोठाले हिंसक जनावरांच्या तावडीतून पार पडून आपण
कृष्णागर राजपुत्राची कथा आणि त्याची तपश्चर्या. काम विकार वश होऊन कृष्णागरास सापत्न मातेने बोलावून नेले.
याच धास्तीत अजूनपर्यंत वाचले.
पण तो तिला झिडकारून निघून गेल्यानंतर तिला पश्चाताप होऊन ती जीव देण्यास तयार झाली.
नाही तर केव्हाच आत्महत्या करून घेतली असती. भुजावंती भाषण राजाची
परंतु तिच्या दासीने तिला सांगितले की तुला जीवाचा घात करण्याचे काही कारण नाही.
जणू काय वरणावस भेटला की काय असे भासू लागले.
ज्याप्रमाणे ईश्वरी संकेत असेल त्याप्रमाणे घडू नये, ते कधी चुकावायचे नाही.
बाहेर येऊन राजपुत्र कृष्णागरास मारून किंवा हातपाय तोडून टाकून देण्याविषयी सेवकास आज्ञा केली.
आता तू झाल्या गोष्टीची खंत करू नको.
ती आज्ञा होताच सेवक स्मशान घेऊन गेले.
स्वस्त जाऊन राजा शिकारीहून आल्यानंतर तुझ्या महालात येईल.
व तेथे बातमी त्या सेवकाने परत येऊन राजास सांगितली.
तेव्हा तू उठूस नको.
ते सेवक चतुर होते.
मग तो तुला जागे करून निजण्याचे कारण विचारेल.
राजाने आपल्या मुलास मारून टाकण्याची आज्ञा रागामध्ये दिली आहे.
तेव्हा तू रडून आकांत कर व मी आता आपला जीव ठेवू इच्छित नाही म्हणून सांग.
त्यास मारले असता राजाचा कोप शांत झाला काय अनर्थ होईल कोण जाणे असे तर्क त्यांच्या मनात येऊ लागले.
जर अब्रू जाऊ लागली तर जगून काय करायचे असे तू राजा सांगून रडू लागलीस म्हणजे तो तुला काय झाले आहे ते सांगण्यासाठी आग्रह करेल.
त्याने पुन्हा पुन्हा राजा जाऊन विनविले. पण राजाने एकदा हुकूम दिला तो मग दूताने निष्ठुर होऊन त्या चव्हाट्यावर नेऊन सुवर्णाच्या चौरंगावर बसविले व त्याचे हातपाय बांधून टाकले.
तेव्हा तू त्यास सांग तुमचा मुलगा कृष्णागर याने माझ्या मंदिरात येऊन मजवर बलात्कार करावयाचा घाट घातला होता.
ही बातमी थोड्याच वेळात गावात सर्वत्र पसरली.
पण मी त्यास बळी पडले नाही.
त्या समय शेकडो लोक त्यास पाहावयास आले.
यास्तव आपणास हेच सांगावयाचे आहे की आपल्या मागे असे अनुचित कर्म घडणार असेल तर मला जगून तरी काय करावयाचे?
कित्येक रदबदली करून राजाचा हुकूम फिरविण्यासाठी राजवाड्यात पण राजाचे भयंकर क्रोधयुक्त मुद्रा पाहून कोणासही गोष्ट त्यांच्यापाशी राजास क्रोध आला.
असे भाषण ऐकून इकडे आज्ञेप्रमाणे सेवकाने कृष्णागराचे हातपाय तोडले आणि ताबडतोब त्यास ठार मारून टाकले.
म्हणजे तो सहजच मुलगा मनात न आणता ताबडतोब त्यास तेव्हा कृष्णागर बेशुद्ध होऊन पडला.
मग तो निर्भय होऊन आनंदाने खुशाल अशी युक्ती सांगून दासी निघून गेली.
त्याच्या घशास कोरड डोळे पांढरे झाले व प्राण कासावीस होऊन
त्याप्रमाणे भुजावंती सुवर्ण मंचकावर निजली.
असा तो अव्यवस्थित पडलेला पाहून
तिने अन्न, उदक, स्नान वगैरे सर्व सोडून दिल्याचा बहाणा केला.
त्या समय कित्येकाने शशांक राजास
अंगावरील दागदागिने सर्व टाकून दिले. त्यावेळी गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथ भिक्षेकरता गावात आले होते.
थोड्या वेळाने शशांक राजा शिकारीहून आला.
ते सहज त्या ठिकाणी आले.
नेहमीप्रमाणे श्री दत्त.
येथे कसली गडबड आहे गुरुदेव तेथे गोरक्षनाथाने सर अध्याय 31वा.
श्री नवनाथ विकल अवस्थेत पडलेला पाहून ते हकीकत लोकांस विचारून माहिती करून घेतली व अंतर्दृष्टीने पाहता सर्व बोलण्यावर भरोसा ठेवून निर्दोषी मुलाचा घात केल्यामुळे त्याने ते दोघे तेथून निघाले.
कृष्णागर राजपुत्राची कथा आणि त्याची तपश्चर्या. काम विकार वश होऊन कृष्णागरा सापत्न मातेने बोलावून नेले, पण तो तिला झिडकारून निघून गेल्यानंतर तिला पश्चाताप होऊन ती जीव देण्यास तयार झाली.
तेव्हा गोरक्षनाथाने अंतर्दृष्टीने कृष्णागराचा समूळ वृत्तांत ध्यानात आणल्यानंतर त्यास नावारूपास आणावे म्हणून मच्छिंद्रनाथास सांगितले. त्याने कृष्णागरास त्या परिस्थितीत चौरंगावर पाहिल्यामुळे त्यांचे कृष्णागर हे नाव बदलून चौरंगीनाथ असे ठेवले.
परंतु तिच्या दासीने तिला सांगितले की तुला जीवाचा घात करण्याचे काही कारण नाही. ज्याप्रमाणे ईश्वरी संकेत असेल त्याप्रमाणे घडून येईल, ते कधी चुकावायचे नाही.
राजदिवाड्यात जाऊन राजापासून यास मागून घेऊन नाथपंथात सामील करण्याची गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास सूचना केली.
आता तू झाल्या गोष्टीची खंत करू नको, स्वस्त जाऊन नीच.
परंतु राजा राणीस आपले सामर्थ्य दाखवून मगच हा कृष्णागर शिवपुत्र घेऊन जाऊ असे मच्छिंद्रनाथाचे मत पडले.
राजा शिकारी होऊन आल्यानंतर तुझ्या महालात येईल, तेव्हा तू उठूच नको.
पण हे गोरक्षनाथाच्या मनात येईना.
मग तो तुला जागी करून निजण्याचे कारण विचारेल, तेव्हा तू रडून आकांत कर व मी आता आपला जीव ठेवू इच्छित नाही म्हणून सांग.
तो म्हणाला, प्रथम चौरंगीस घेऊन आपण त्यास नाथपंथाची दीक्षा द्यावी व नंतर सर्व विद्येत तयार केल्यानंतर त्याच्याच हातून राजास प्रताप दाखवून त्या व्यभिचारी राणीची जी दशा करावयाची असेल ती करावी.
जर अब्रू जाऊ लागली तर जगून काय करायचे आहे असे तू राजा सांगून रडू लागलीस म्हणजे तो तुला काय झाले आहे ते सांगण्यासाठी आग्रह करेल.
तू युक्ती प्रयुक्तीने राजाचे मन वळवून त्याचपासून ह्याला मागून घेऊन जावे.
तेव्हा तू त्यास सांग की तुमचा मुलगा कृष्णागर याने माझ्या मंदिरात येऊन मजवर बलात्कार करावयाचा घाट घातला होता, पण मी त्यास बळी पडले नाही.
या गोरक्षनाथाच्या विचारात मच्छिंद्रनाथाने रुबाब मग ते उभयता राजवाड्यात गेले. त्यांनी द्वारपालास आपली नावे सांगून आपण भेट घेण्यासाठी आलो आहोत असे राजास निरोप सांगावयास पाठविले.
यास्तव आपणास हेच सांगावयाचे आहे की आपल्या मागे असे अनुचित कर्म घडणार असेल तर मला जगून तरी काय करावयाचे आहे असे भाषण ऐकून राजास क्रोध आला.
राजास कर्म घडताच परमानंद झाला व जे हरिहरास वंद्य ते योगी आज अनायासे भेटीस आले आहेत असे पाहून तो लागलीच पुढे जाऊन त्यांच्या पाया पडला.
म्हणजे तो सहजच मुलगा बिलगा मनात न आणता ताबडतोब त्यास ठार मारून टाकले.
त्यांची राजाने स्तुती केली व त्यास राजवाड्यात नेऊन सुवर्णाच्या आसनावर बसविले.
मग तो निर्भय होऊन आनंदाने घुसरला अशी युक्ती सांगून दासी निघून गेली.
नंतर त्याने षोडोपचाराने यथाविधी पूजा केली आणि हात जोडून त्यांच्यासमोर तो उभा राहिला व काय आज्ञा आहे ते करण्याची विनंती केली.
त्याप्रमाणे भुजावंती सुवर्ण मंचकावर निजली. तिने अन्न, उदक, स्नान वगैरे सर्व सोडून दिल्याचा बहाणा केला.
तेव्हा मच्छिंद्रनाथाने सांगितले की तुम्ही अवकृपेमुळे आज एका मुलाचे हातपाय तोडून टाकले आहात, तो मुलगा आमच्या स्वाधीन करावा इतकाच आमचा हेतू आहे.
अंगावरील दागदागिने सर्व टाकून दिले. थोड्या वेळाने शशांक राजा शिकारी होऊन आला. नेहमीप्रमाणे श्री गुरुदेव दत्त.
मच्छिंद्रनाथाचे मागणे ऐकून राजास मोठे नवल वाटले. तो हसून म्हणाला, महाराज, त्यास हातपाय नाहीत, मग त्याचा तुम्हाला काय उपयोग होणार?
श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 31वा.
उलट तो धनी व तुम्ही त्यांचे सेवक असे होऊन तुम्हाला त्याला खांद्यावर घेऊन फिरावे लागेल.
कृष्णागर राजपुत्राची कथा आणि त्याची तपश्चर्या.
हे ऐकून मच्छिंद्रनाथाने त्यास सांगितले की तू त्यास आमच्या स्वाधीन करतोस किंवा नाही एवढे सांग म्हणजे झाले.
काम विकार वश होऊन कृष्णागरा सापत्न मातेने बोलावून नेले, पण तो तिला झिडकारून निघून गेल्यानंतर तिला पश्चाताप होऊन ती जीव देण्यास तयार झाली.
तो आमच्या कामास उपयोगी पडेल की नाही ही चौकशी तुला कशाला पाहिजे? मच्छिंद्रनाथाने असे स्पष्ट म्हटल्यावर त्यास घेऊन जाण्याची राजाने परवानगी दिली.
परंतु तिच्या दासीने तिला सांगितले की तुला जीवाचा घात करण्याचे काही कारण नाही.
मग ते त्यास चौरंगास सुद्धा आपल्या शिबिरात घेऊन गेले व तेथे त्यांचे हातपाय करवले.
ज्याप्रमाणे ईश्वरी संकेत असेल त्याप्रमाणे घडून येईल, ते कधी चुकावायचे नाही.
येथे अशी शंका येते की हे गती निर्जीवास सजीव करतात, असे असता याची अशी अवस्था का झाली?
आता तू झाल्या गोष्टीची खंत करू नको, स्वस्त जाऊन नीच.
निर्जीव पुतळ्याचा गहिनीनाथ निर्माण केला, मग कृष्णागराचे हातपाय पुन्हा निर्माण करणे अशक्य होते.
राजा शिकारी होऊन आल्यानंतर तुझ्या महालात येईल, तेव्हा तू उठूच नको.
परंतु त्यास त्याच स्थितीस ठेवून कार्यभाग करून घ्यावयाचा होता.
मग तो तुला जागी करून निजण्याचे कारण विचारेल, तेव्हा तू रडून आकांत कर व मी आता आपला जीव ठेवू इच्छित नाही म्हणून सांग.
गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ तेथे एक रात्र राहून पुढे चालते झाले. मग ते फिरत फिरत बदरिकाश्रमात गेले व शिवालयात जाऊन त्यांनी शंकराचे दर्शन घेतले.
जर अब्रू जाऊ लागली तर जगून काय करायचे आहे असे तू राजा सांगून रडू लागलीस म्हणजे तो तुला काय झाले आहे ते सांगण्यासाठी आग्रह करेल.
तेथे चौरंगीस ठेवून आपण अरण्यात गेले. तेथे त्यांनी एक गुहा पाहिली व दोघेही तिथे शिरले. त्यांनी चौरंगीस तेथे ठेवून त्यांची परीक्षा पाहण्याचा बेत केला.
तेव्हा तू त्यास सांग की तुमचा मुलगा कृष्णागर याने माझ्या मंदिरात येऊन मजवर बलात्कार करावयाचा घाट घातला होता, पण मी त्यास बळी पडले नाही.
मग नाथाने एक मोठी शिळा अस्त्राच्या योगाने गुहेत अंधार पडला आणि चौरंगीस देवळातून तेथे घेऊन त्या गुहेच्या तोंडाशीच एक मोठे झाड होते.
यास्तव आपणास हेच सांगावयाचे आहे की आपल्या मागे असे अनुचित कर्म घडणार असेल तर मला जगून तरी काय करावयाचे आहे?
त्याच्या सावलीत ते तिघेही बसले. तेथे चौरंगीस नाथ दीक्षा देण्याची मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथास आज्ञा केली.
असे भाषण ऐकून राजास क्रोध आला. म्हणजे तो सहजच मुलगा बिलगा मनात न आणता ताबडतोब त्यास ठार मारून टाकेल.
त्यावेळी गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास सांगितले की चौरंगी नाथाचे तप पाहून मग मी त्यास अनुग्रह करेन.
मग तू निर्भय होऊन आनंदाने खुशाल राहा, अशी युक्ती सांगून दासी निघून गेली.
त्याच्या या म्हणण्यास मच्छिंद्रनाथाने होकार दिला व चौरंगीस विचारले की तू या ठिकाणी तप करण्यास बसशील काय?
त्याप्रमाणे भुजावंती सुवर्ण मंचकावर निजली.
तेव्हा चौरंगीने उत्तर दिले, तुम्ही सांगाल ते करीन व ठेवील ते करीन.
तिने अन्न, उदक, स्नान वगैरे सर्व सोडून दिल्याचा बहाणा केला.
नंतर त्याने त्या दोघांस विनंती केली की तुम्ही जेथे असाल तेथून माझा नित्य समाचार घेत जा, इतके मला दान दिले म्हणजे माझे कल्याण होईल.
अंगावरील दागदागिने सर्व टाकून दिले. थोड्या वेळाने शशांक राजा शिकारीहून आला.
ती विनंती मच्छिंद्रनाथाने कबूल केली.
नेहमीप्रमाणे श्री गुरुदेव दत्त.
मग त्याने त्यास आनंदाने गुहेत ठेवून
श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 31वा.
ठेवले व त्यास सांगितले की तुझी दृष्टी निरंतर यावरच्या दगडाकडे असो.
कृष्णागर राजपुत्राची कथा आणि त्याची तपश्चर्या.
जर नजर दुसरीकडे गेली तर दगड अंगावर पडून नाग मरून जाशील व आपणास पुढे जी कामे करावयाची आहेत ती जशीच्या तशी राहून जातील.
काम विकार वश होऊन कृष्णागरा सापत्न मातेने बोलावून नेले, पण तो तिला झिडकारून निघून गेल्यानंतर तिला पश्चाताप होऊन ती जीव देण्यास तयार झाली.
यास्तव फार सावधगिरीने राहून आपले हित साधून इतके सांगून त्यास मंत्रोपदेश केला व त्याचाच जप करावयास सांगितले. त्यावेळी गोरक्षनाथाने त्यास एक फळ आणून खावयास दिले आणि सांगितले की ही फळे भक्षून सुद्धा हरण कर, मंत्राचा जप करून तप कर, नजर वर ठेवून जीवाचे रक्षण कर.
परंतु तिच्या दासीने तिला सांगितले की तुला जीवाचा घात करण्याचे काही कारण नाही. ज्याप्रमाणे ईश्वरी संकेत असेल त्याप्रमाणे घडून येईल, ते कधी चुकावायचे नाही.
आम्ही तीर्थयात्रा करून तुझकडे लवकरच येऊ असे चौरंगी सांगून गोरक्ष गुहेबाहेर आला व तिच्या तोंडाशी एक शिळा.
आता तू झाल्या गोष्टीची खंत करू नको, स्वस्त जाऊन नीच. राजा शिकारीहून आल्यानंतर तुझ्या महालात येईल तेव्हा तू उठूच नको.
गोरक्षनाथाने चामुंडीचे स्मरण करताच ती पृथ्वीवर उठून त्यास भेटली आणि कोणत्या कार्यासाठी स्मरण केले म्हणून तिने विचारले.
मग तो तुला जागी करून निजण्याचे कारण विचारेल, तेव्हा तू रडून आकांत कर व मी आता आपला जीव ठेवू इच्छित नाही म्हणून सांग.
तेव्हा तो म्हणाला, येथे एक प्राण आहे, त्याच्यासाठी तू नित्य फळे आणून देत जा, म्हणजे तो ते खाऊन राहत जाईल.
जर अब्रू जाऊ लागली तर जगून काय करायचे आहे असे तू राजा सांगून रडू लागलीस म्हणजे तो तुला काय झाले आहे ते सांगण्यासाठी आग्रह करेल.
परंतु तिथे फळे नेऊन ठेवशील ती गुप्तपणे ठेवी जा, त्याच्या संबंधात मूत येऊ देऊ नका. अशी चामुंडीस आज्ञा करून ते गिरनार पर्वती आले. त्या आज्ञेप्रमाणे चामुंडा गुप्तपणाने त्यास फळे नेऊन देत असे.
तेव्हा तू त्यास सांग की तुमचा मुलगा कृष्णागर याने माझ्या मंदिरात येऊन मजवर बलात्कार करावयाचा घाट घातला होता, पण मी त्यास बळी पडले नाही.
शिळा अंगावर पडून प्राण जाईल ही चौरंगी नाथास मोठी भीती होती व गोरक्षनाथाने शिळेविषयी फार सावध राहावयास बजावून सांगितले होते.
यास्तव आपणास हेच सांगावयाचे आहे की आपल्या मागे असे अनुचित कर्म घडणार असेल तर मला जगून तरी काय करावयाचे आहे असे भाषण ऐकून राजास क्रोध आला.
म्हणून एकसारखी तिकडे नजर लावल्याने त्याचे फळे खाण्याचे राहून गेले. तो फक्त वायू भक्षण करू लागला. नजर चुकू नये म्हणून अंगसुद्धा हलवीत नसे.
म्हणजे तो सहजच मुलगा बिलगा मनात न आणता ताबडतोब त्यास ठार मारून टाकेल.
त्याचे लक्ष योग साधनेकडे लागल्याने शरीर कृश होऊन त्याचा हाडाचा सांगाडा मात्र उरला.
मग तू निर्भय होऊन आनंदाने खुशाल राहा, अशी युक्ती सांगून दासी निघून गेली.
अशा रीतीने चौरंगीनाथ तपश्चर्यास
त्याप्रमाणे भुजावंती सुवर्ण मंचकावर निजली.
पुढील अध्याय, पुढील भागात. श्री गुरुदेव दत्त.
तिने अन्न, उदक, स्नान वगैरे सर्व सोडून दिल्यास.